तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई यांच्या अंतर्गत अप्रेंटिसशिप पदाच्या जागा निघालेल्या आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा डिप्लोमा झालेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर पहिली पोस्ट आहे फायनान्स अँड अकाउंट असिस्टंट, यासाठी 15 जागा आहेत. लोअर ग्रेड स्टेनोग्राफर यासाठी 4 जागा आहेत. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी 6 जागा आहेत. इंजिनियर इलेक्ट्रिकल यासाठी 2 जागा आहेत. लॉ असिस्टंट 4 जागा, लॅब असिस्टंट 10, लायब्ररियन असिस्टंट 2, इलेक्ट्रिशियन्स 5 जागा आहे. कार्पेंटर 4, प्लंबर 3, मेसन 10, ड्रायव्हर 4, मल्टीटास्क ऑपरेटर 25 जागा आहेत. तर जागांची संख्या देखील या ठिकाणी खूप चांगली आहे मित्रांनो. स्टायपेंड या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना 9,000 पर मंथ या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे त्यांना या ठिकाणी 8,000 स्टायपेंड हा दिला जाणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर. नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्वालिफिकेशन काय लागणार आहे. प्रत्येक पदाचं या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. फायनान्स अँड अकाउंट असिस्टंट या पदासाठी डिग्री असणं आवश्यक आहे. कॉमर्समध्ये जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. प्रेफरन्स कोणाला दिला जाणार आहे? ज्यांचा टॅली, टायपिंग आणि MSCIT certificate holder आहेत त्यांना या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाणार आहे. लोअर ग्रेड स्टेनोग्राफर यासाठी कोणत्याही शाखेतील डिग्री असणं आवश्यक आहे. प्रेफरन्स कोणाला दिला जाणार आहे? स्टेनोग्राफर ज्यांचं इंग्लिश आणि मराठीमध्ये झालेलं आहे, सर्टिफिकेट होल्डर आहे, त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, तर सिव्हिलची या ठिकाणी तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. डिग्री किंवा डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. इलेक्ट्रिकलमध्ये सुद्धा तेच आहे, डिग्री किंवा डिप्लोमा झालेला असेल इलेक्ट्रिकलमध्ये तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. लॉ असिस्टंट या पदासाठी लॉची डिग्री झालेली असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यांचं टायपिंग झालंय, MSCIT certificate आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. लॅब असिस्टंटसाठी या ठिकाणी डिग्री होल्डर या ठिकाणी अर्ज करू शकतात. टायपिंग, MSCIT certificate जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. लायब्ररी असिस्टंटसाठी लायब्ररी सायन्समध्ये जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. टायपिंग सर्टिफिकेट, MSCIT certificate या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे इलेक्ट्रिशियनसाठी डिप्लोमा इलेक्ट्रिशियनमध्ये, त्याचबरोबर कार्पेंटरमध्ये सांगितले, कार्पेंटर पदासाठी diploma in carpenter, plumber डिप्लोमा इन प्लंबिंगमध्ये झालेला असणे आवश्यक आहे. मेसनसाठी डिप्लोमा इन मेसनमध्ये झालेला असणे आवश्यक आहे. ड्रायव्हरसाठी एनी डिग्री जर असेल तुमच्याकडे, कोणत्याही शाखेची जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. Valid motor vehicle driving licence या ठिकाणी आवश्यक असणार आहे. मल्टीटास्क ऑपरेटर यासाठी एनी ग्रॅज्युएट तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. टायपिंग सर्टिफिकेट किंवा MSIT certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्हाला फीज भरायची नाहीये. फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे 17/4/2025 ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे मित्रांनो. त्याच्या आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. याची जी PDF file आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर अप्लाय करण्यासाठीची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.